नालासोपाऱ्यामध्ये अनधिकृत बांधकामांच्या विरोधातली कारवाई गती पकडत असतानाच तिथे असलेले नागरिक संतप्त झाले आहेत. या संतप्त नागरिकांनी पोलीस आणि पालिका कर्मचाऱ्यांना कारवाईपासून रोखलं आहे. नालासोपाऱ्यातल्या सुमारे 41 अनधिकृत इमारतींवर अतिक्रमण विरोधी पथकाची कारवाई सुरू आहे. त्यामुळे मोठ्या संख्येनं लोक बेघर होण्याची भीतीही निर्माण झाली आहे. मात्र बांधकाम अनधिकृत असल्यानं कारवाई अपरिहार्य असल्याचं प्रशासन सांगतंय.
सब लोग जाएगा एक साथ में, सब लोग जाएगा एक साथ में, एक जना के कैसे होगा, सब लोग जाएगा.
चले जाओ, चले जाओ, चले जाओ, वरना आप पर कानूनन कार्रवाई की जाएगी.
Nalasopara पूर्वेतील विजयलक्ष्मी या परिसरातील 41 अनधिकृत इमारतींप्रकरणी वसई विरार महानगरपालिकेने ज्या 20 इमारती गेल्या काही दिवसापासून जमीनदोस्त केलेल्या आहे, पण मात्र आज जेव्हा सकाळी वसई विरार महानगरपालिका व मीरा भाईंदर वसई विरार पोलीस प्रशासन या कारवाईवरती दाखल झालं, तेव्हा इथल्या राहणाऱ्या नागरिकांनी जे आहे ते बॅरिकेड लावून पालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनाचा रास्ता रोको केलेला आहे. एकूणच पाहायला गेलं तर गेल्या काही दिवसापासून ह्या ज्या कारवाई ज्या सुरू आहेत त्या कारवाई ज्या आहेत त्या मुंबई उच्च न्यायालयाने या 41 अनधिकृत इमारती जे आहेत ते तोडण्याकरिता आदेश दिले होते आणि त्याचा आदेशाचा अहवाल जो आहे तो गेल्या उच्च न्यायालयाला सादर करायचा होता, पण मात्र ज्या 21 इमारती अद्यापही शिल्लक आहेत त्याच्यावरती आता कारवाई स्थगित आहे. कारण की आपण माझ्या पाठीमागे पाहू शकत असाल की कशा प्रकारे महिला व नागरिकांनी इथे पोलिसांचा रास्ता रोको केलेला आहे. एकूणच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे का आजच्या दिवसामध्ये ही कारवाई पुन्हा सुरू होते का आणि या उरलेल्या 20 इमारतींवरती कारवाई पुन्हा सुरू होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जयराज राजोडे, Jai Maharashtra News, Nalasopara.